ही कविता गोविंदांनी खूप गाजवली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. एखाद्या राजकीय व्यक्तीचं विश्लेषण करणं फार कठीण गोष्ट झालेली आहे आणि आता श्रोत्यांवर सुद्धा कारवाई व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम ऐकायला जाताना विचार करा. कवितेचं नाव आहे तुमचा हल्या गाभण. आता भलताचा सगळा हल्या गाभण झाला या निवडणुकीमध्ये, तो भाग वेगळा. मोदीजी तुमच्यापाशी अशी कोणती साबण,
मोदीजी तुमच्यापाशी अशी कोणती साबण, आमची म्हैस
वांगोटी तुमचा हल्या गाभण,
आमची म्हैस वांगोटी तुमचा हल्या गाभण. सत्तेच्या विरुद्ध ज्याने मान ठोकली,
सत्तेच्या विरुद्ध ज्याने मान ठोकली आणि ईडीच्या तलवारीने जीभ त्याची छाटली. तुमच्यापाशी भ्रष्टाचारी पांढरे होते सबन, तुमच्यापाशी भ्रष्टाचारी पांढरे होते सबन, आमची म्हैस वांगोटी तुमचा हल्या गाभण,
आमची म्हैस वांगोटी तुमचा हल्या गाभण.
धर्मांधतेची नशा अशी काय दाटली, धर्मांधतेची नशा अशी काय दाटली, बेरोजगार तरुण अर्थव्यवस्था फाटली. अशी फाटली अर्थव्यवस्था, सांगा तिले शिवाले कोणता आणू दाबून,
सांगा तिले शिवाले
कोणता आणू दाबून, आमची म्हैस वांगोटी तुमचा हल्या गाभण,
आमची म्हैस वांगोटी तुमचा हल्या गाभण.
उपाशापोटी देशभक्तीची हवा, दोन फुगले कसाबाच्या कुत्र्यासारखे अंधभक्त. उपाशापोटी देशभक्तीची हवा आणि अदानी अंबानी खाऊन राहिले मेवा. उपाशापोटी देशभक्तीची हवा, अदानी अंबानी खाऊन राहिले मेवा. सत्तावीस रुपयात शेतकरी किती दिवस राबवून, आमची म्हैस वांगोटी
पण तुमचा हल्या गाभण, आमची म्हैस वांगोटी तुमचा हल्या गाभण.
देशाचे तुकडे सांगा कसे जोडू, किती तुकडे झाले हो. देशाचे तुकडे सांगा कसे जोडू, आणि पुस्तकावरली जीएसटी कोण्या खोर्यात, त्या खोर्याबरोबरही जीएसटी आहे. देशाचे तुकडे सांगा कसे जोडू, पुस्तकावरली जीएसटी कोणत्या खोऱ्याबरोबर खोडू, कशासाठी सोडलं मुर्द्यावरलं कफन.
निर्मला सीतारामन सांगितलं, हमने अंत्यविधी पर कोई टॅक्स नहीं लगाया है. कशासाठी सोडलं मुर्द्यावरलं कफन? आमची म्हैस वांझोटी तुमचा हल्या गाभण, आमची म्हैस वांझोटी तुमचा हल्या गाभण. आणि शेवटचं, मन की बात मध्ये योजनेचं टोकन, मन की बात मध्ये योजनेचं टोकन आणि लबाडाच्या तोंडाला कोणी लावा झाकण.
सातबारा कोरा कोरा कोरा.
आता काय म्हटलं म्हणून तीन वर्षासाठी अनिश्चित काळासाठी कर्जमाफी रद्द केली. मन की बात मध्ये योजनेचं टोकन, लबाडाच्या तोंडाले कोणा लावा झाकण, पण जनता बिथरली तरच हे थांबून, आमची म्हैस वांझोटी तुमचा हल्या गाभण.
आमची म्हैस वांझोटी तुमचा हल्या गाभण.